नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण राजमा पिकाचे बाजारभाव हे घसरलेले आहेत. कशा पद्धतीने घसरलेत, किती होते आणि आता किती आहेत आणि आपण याची विक्री ही केली पाहिजे की न केली पाहिजे याविषयी आपण सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आता 4-5 दिवस झालं वरून या वराठीच्या बाजारभावामध्ये आपल्याला वाढ ही झालेली दिसली होती. साधारणपणे क्विंटल मागं 400 रुपयांनी दर हे वाढलेले होते, परंतु आता बाजारभावामध्ये 400 रुपयांनी घसरण ही झालेली. सुरुवातीला साधारणपणे 7,000 रुपये चांगल्या पद्धतीचा वाळलेला राजमा असेल तर त्याचा बाजारभाव हा 7,000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी करीत होते. परंतु बाजारभाव वाढल्यामुळे शेतकरी विक्रीसाठी गडबड करतात. गडबड केल्यानंतर ओला माल देखील विक्रीसाठी जातोय. त्यामुळे व्यापारी काय करतात की बाजारभाव हे कमी प्रमाणात घेतात. त्यामुळे शेतकऱ्यांचं देखील भरपूर प्रमाणामध्ये हे नुकसान होतं आहे. तर मग राजमा पिकाची विक्री आपण केली पाहिजे की थोडं थांबलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा वाळलेला जर राजमा असेल तर आपण विक्री ती केली पाहिजे, कारण की 6,600 रुपये प्रति क्विंटल जर बाजारभाव असेल तर आपल्याला 100% त्याला विक्रीसाठी अडचण येत नाही. नंतरच्या काळामध्ये बाजारभाव हे कमी होतील की वाढतील याची काय शक्यता सांगता येत नसते. त्यामुळे जे आहे त्या बाजारभावामध्ये आपण विक्री केली पाहिजे. वरून या वराठीच्या बाजारभावाचा आपण जर विचार केला, 6,000 रुपयेच्या पुढं जर गेला तर आपण 100% डोळे झाकून आपण त्याची विक्री केली पाहिजे. आणि माल हा शक्यतो तुम्ही वाळून द्या, ओला माल मळणीसाठी करू नका, कारण की जर ओला माल मळणीमध्ये केला आणि वाळू घातला तरी पण त्याचा कलर हा काळसर होतो. त्यामुळे आपल्याला बाजारभाव हा कमी प्रमाणामध्ये लागत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा राजमा काढण्यासाठी आलेला आहे का? आला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कोणत्या व्हरायटीचा राजमा तुम्ही पेरला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ब्राझील वाघ्याची किंवा डायमंड असेल, पुणेलाल असेल, याचे बाजारभाव हे कशा पद्धतीने पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण आपल्या चॅनलवरती बाजारभावाविषयी सविस्तर अपडेट्स हे देणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि फेसबुक प्रोफाईलला फॉलो करा की जेणेकरून आपल्याला राजमा पिकाचे बाजारभाव आणि वेगवेगळी माहिती ही उपलब्ध होईल. तर धन्यवाद, नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.